बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये विविध क्षेत्रातील कलाकार सहभागी झाले होते. त्यामध्ये मराठी, हिंदी चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या वर्षा उसगावकर आहेत, कॉमेडी मध्ये काम करणारे, लोकांना खळखळून हसवणारे पंढरीनाथ कांबळे आहेत, गायक सिंगर अभिजित सावंत आहे, सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारे धनंजय पवार डी पी दादा आहेत, तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर यूट्यूबवर प्रसिद्ध असणारी अंकिता वालावलकर आहे, टी व्ही सिरियलमध्ये मालिकामध्ये काम करणारी जान्हवी किल्लेकर आहे आणि सोशल मीडियावर टिकटॉकवर सगळ्यात जास्त प्रसिद्ध असणारा एकेकाळचा टिकटॉक स्टार सूरज चव्हाण हा सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये खेळत आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त घरामध्ये भांडणारी, सगळ्यांसोबत कशा पद्धतीनं वागणारी आणि सगळ्यात जास्त चर्चेत असणारी ती नाव म्हणजे निक्की तांबोळी. आता निक्की तांबोळी हिच्याबद्दल बिग बॉसच्या घरामध्ये जास्त चर्चा होताना आपल्याला दिसतीये, पण मात्र आपण मागच्या काही व्हिडिओच्या कमेंट वगैरे काही वाचल्या तर अनेक प्रेक्षकांची इच्छा आहे की निक्की तांबोळी घराबाहेर गेली पाहिजे, तिचं खेळणं बोलणं हे बिग बॉसच्या घरामध्ये शोभत नाही, ती काही जास्त चांगली वागताना दिसत नाही, असं कित्येकाचं म्हणणं आहे. पण काही जण म्हणतात की निक्की तांबोळीला आम्ही याआधी ओळखतच नव्हतो, पहिल्यांदाच तिला या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये बघितलंय. निक्की तांबोळी नेमकी आहे कोण? मग निक्की तांबोळी नेमकी आहे कोण, या अगोदर तिनं कोणत्या कोणत्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे, काय काय काम केलेलं आहे, हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता निक्की तांबोळीनं या अगोदर अनेक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे, काही आयटम सॉन्गमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, तर काही रियालिटी शोमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. ती हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे, पण मात्र मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सिरियलमध्ये, टी व्ही मालिकेमध्ये तिनं काम केल्या नसल्यामुळं राज्यातली जनता कुठंतरी तिला न ओळखल्यासारखं करतंय आणि म्हणून तिचं नावसुद्धा अनेकांना माहीत नाही असं अनेकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. मग तिनं नेमकं कोणत्या कोणत्या चित्रपटामध्ये काम केलं आहे, कोणत्या रियालिटी शोमध्ये काम केलं आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. दोन हजार एकोणावीसमध्ये निक्की तांबोळीनं तेलुगू चित्रपटामध्ये एक काम केलं होतं. तो चित्रपट एक हॉरर चित्रपट होता आणि त्यामध्ये तिला चांगलं काम मिळाल्यामुळं दोन हजार एकोणावीसपासून निक्कीला एक एक चित्रपट मिळत होता. मग दोन हजार एकोणावीसमध्येच पुन्हा एक चित्रपट आला होता कांचना थ्री आणि या कांचना थ्रीमध्ये निक्कीला रोल मिळाला होता आणि या चित्रपटातून तिची लोकप्रियतासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणावीसमध्ये तेलुगू सिनेमा आला थिप्पारा मिसम नावाचा, यामध्ये तिनं मोनिकाचा रोल केलेला होता आणि त्यामधून सुद्धा तिला लोकप्रियता मिळालेली होती. त्यानंतर दोन हजार वीस आलं. दोन हजार वीसमध्ये हिंदी बिग बॉस सुरू झालं आणि हिंदी बिग बॉसच्या चौदाव्या सीझनमध्ये निक्की तांबोळीचा सहभाग झाला आणि निक्की तांबोळी चौदाव्या सीझनमध्ये अगदी मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिली होती, कारण की त्या ठिकाणी तिच्यासोबत लढण्यासाठी राखी सावंतसुद्धा होती. आता बिग बॉसच्या चौदाव्या सीझनमध्ये निक्की तांबोळी ही सेकंड रनरअप ठरली होती आणि त्यामुळं ती मोठ्या प्रमाणात हिंदी इंडस्ट्रीमध्ये चर्चेतसुद्धा आलेली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये फिअर फॅक्टर खतरो के खिलाडी या शोमध्ये सुद्धा निक्कीनं सहभाग घेतला होता. खतरो के खिलाडीमध्ये सुद्धा ती अगदी चांगल्या पद्धतीनं खेळली होती, पण मात्र दहाव्या क्रमांकावरच ती या खतरो के खिलाडीमध्ये राहिलेली होती. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये भारती सिंहचा एक कार्यक्रम आला होता, खतरा खतरा. या खतरा खतरा कार्यक्रमामध्ये सुद्धा निक्की सहभागी झालेली होती आणि तिनं त्या ठिकाणी तिचं काम दाखवून दिलं होतं. त्यामुळं तीसुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चेत झाली होती, प्रसिद्धसुद्धा झालेली होती. आणि अशा पद्धतीनं तिनं वेगवेगळ्या चित्रपटामध्ये, रियालिटी शोमध्ये काम केलेलं आहे, पण ते सगळं हिंदीमध्ये काम केलेलं आहे. आणि तिनं काही आयटम सॉन्ग असतील, गाणे असतील यामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. म्हणून निक्की हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये असेल किंवा इंडस्ट्री असेल यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. आणि ती आता बिग बॉसच्या पाचव्या सीझनमध्ये, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सहभागी झालेली आहे आणि कशा पद्धतीनं खेळतीये, कशा पद्धतीनं भांडतीये, म्हणून अनेक जण म्हणतात की जर निक्की या कार्यक्रमामध्ये नसेल तर मग कार्यक्रमाला काही मजा येणार नाही. पण मात्र अनेकांची इच्छा आहे की निक्की लवकर घराबाहेर गेली पाहिजे आणि या पाचव्या सीझनचा विनर सूरज चव्हाण झाला पाहिजे. पण मात्र आता ज्यांची इच्छा आहे त्यांच्या इच्छेनुसार होईल का निक्की घराबाहेर जाऊन सूरज चव्हाण विनर होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.